हॅलो, नमस्कार. आज आपण गवारची भाजी बनवणार आहोत, जी अगदी सोपी आहे बनवायला, पण ती खायला एकदम स्वादिष्ट लागते अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही ह्या लाईव्हला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला आवडली तर तुम्ही माझी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तरच तुम्ही लाईव्हला पण लाईक करा. त्यासाठी बघा, मी इथं एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे व्यवस्थितशीर भाजले गेले, त्यात थोडंसं आपण सुकं खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. आता आपण कढईत थोडंसं तेल घालू, त्यात जिरं घालून आपली गवारची शेंग टाकतो, तिला थोडीशी फ्राय करून घेणार आहोत. तिला याप्रमाणे फ्राय केल्याने तिची चव जास्ती वाढते.
त्यात फ्राय करताना थोडंसं मीठ घाला. तिला मध्ये आपण असं झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. आपल्या शेंगा वाफल्या जात आहे तोपर्यंत आपण खलबत्त्यात लसूणची चटणी तयार करून घेणार आहोत. तर बघा, त्यासाठी मी इथं लसूण घेतलेले आहेत, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि लाल मिर्च पावडर आणि हळद घेतलेली आहे. त्याला आपण व्यवस्थित कुटून घेणार आहोत. मधून मधून आपण आपल्या शेंगासुद्धा खालती वरती असं परतवत राहायचे आहेत, जे करून ते एकदम सॉफ्ट होतील. ह्याप्रमाणे तुम्ही गवारची भाजी करून बघा. तुमच्या घरात ज्यांना आवडत नसणार ते सुद्धा खातील. ही खूपच टेस्टी बनते. ही लसूणची चटणी ह्याप्रमाणे फ्रेशच करा तयार, तर ती जास्त चांगली लागते. ही जी क्वांटिटी कमी आहे त्यासाठी ही मिक्सरमध्ये व्यवस्थितशीर बारीक करता येणार नाही, त्यासाठी मी खलबत्त्यात करत आहे, नाहीतर ही मिक्सरमध्ये सुद्धा झाली असती.
आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात जे आपण शेंगदाणे आणि खोबरे भाजलेले होते ते आणि त्यात आपली पांढरी तीळ घालून तिचे थोडंसं जाडसर असं पावडर करायचं, एकदम बारीक करायचं नाही. हे बघा, याप्रमाणे आपण हे तयार करून घेतलेलं आहे. आता याच भांड्यामध्ये आपण टमाटरचं सुद्धा पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, एकीकडे आपली गवार सुद्धा व्यवस्थितशीर सॉफ्ट अशी झालेली आहे. ही आता भरपूर प्रमाणात शिजलेली आहे. हिला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मी प्लेटमध्ये काढली नाही तर ती कढई तशीच राहू दिली आणि दुसरी कढई ठेवून दिली.
आता बघा, मी या कढईत तेल घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण तेल तापलं की मग थोडं जिरं, थोड्या अशा ओवा आणि थोडीशी हिंग. आणि त्यामध्ये आपली टमाटरची प्युरी घालायची. टमाटरचं थोडं पाणी संपलं की त्यानंतर आपण त्यामध्ये जी लसूणची चटणी केली होती ती घालणार आहोत. पण टमाटरला जे पाणी सुटत असतं ते पूर्णपणे जाऊ द्यायचं. त्यानंतरच आपण लसूण चटणी घालायची. गॅसची फ्लेम थोडी राहू द्यायची. फुल गॅसवर कोणतीही भाजी करायची नाही. हे बघा, आता त्यामध्ये शेंगदाण्याची चटणी घा लसूणची चटणी घातलेली आहे.
तुम्हाला जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची लई गरज आहे, तर मला नक्की सपोर्ट करा. याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून परतवत राहायचं, जे करून आपली लसूणची चटणी खाली चिटकणार नाही. आता त्यामध्ये आपण जे शेंगदाणे, खोबरं आणि तीळचं पावडर केलेलं होतं ते घालायचं. एक पातेली दे ना, पाणी गरम करायचं. हे बघा, आपल्या घरात जर काही भाजी नसली तर तुम्ही ह्याप्रमाणे खाली चटणीसुद्धा करू शकता. ही सुद्धा खूपच चविष्ट लागते. याप्रमाणे तुम्ही गवारच्या भाजीसोबत अशी याचप्रमाणे तुम्ही वांगेसुद्धा करू शकतात. जी आपली चवळी येते, चवळीच्या शेंगा येतात, त्याची भाजीसुद्धा तुम्ही ह्याप्रमाणे करू शकता. या मेथडनी भरपूर भाज्या तयार होत असतात. हे बघा, आता त्यामध्ये आपण आपली वाफलेली गवार घालत आहोत.
आपली गवार आधीच व्यवस्थितशीर वाफली गेली होती, तर ती ह्या स्टेजला तुम्ही फक्त पाच मिनटं वाफू द्या आणि ही भाजी या स्टेजवर पण तुम्ही चपातीसोबत, पराठासोबत खाऊ शकता. आता त्यात मीठ घाला, पण आपण गवारला वाफ घेताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यासाठी थोडी कमी क्वांटिटीमध्ये मीठ घालायचं, नाहीतर आपली भाजी खारट होईल. याप्रमाणे तुम्ही डब्याला सुद्धा ही भाजी करू शकता. हे बघा, आणि जर तुम्हाला घरी थोडी रसा पातळ अशी ही भाजी खायची असेल तर तुम्ही या स्टेजवर त्याच्यात गरम पाणी घालू शकता आणि थोडीशी पातळसुद्धा करू शकता. घरात जर आपले आजी बाबा वगैरे राहत असतील तर त्यांना याप्रमाणे कोरडी भाजी चालत नाही, तर तुम्ही याच भाजीला थोडंसं गरम पाणी घालून रसा पातळ भाजी करू शकता, नाहीतर ती या स्टेजवर पण तुम्ही तिला खाऊ शकता. आपली भाजी इथं कंप्लीट झालेली आहे, पण आमच्या घरात सुद्धा थोडा रसा लागतो, त्यासाठी मी यात आता गरम पाणी घालत आहे. पाणी गरमच घालायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता ही भाजी किती छान दिसत आहे. हॅलो बेलाजी, ये गवार की फल्ली है. तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या लाईव्हला लाईक करायला विसरू नका. तुमच्या लाईव्ह, सबस्क्राईब आणि शेअर हे मला भरपूर सपोर्ट करतील, तर प्लीज सपोर्ट करा. आपली भाजी कंप्लीट अशी तयार झालेली आहे, तर या मग जेवायला आता. चला, नमस्कार.